नमस्कार, 8 PM विशेष रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. विशेष रिपोर्टमध्ये सुरुवातीलाच बातमी आहे अश्विनी केदारीची. एका जिद्दी मुलीनं जिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न पाहिलं. अगदी आपल्या स्वप्नवत करिअरच्या अगदी उंबरठ्यावर असतानाच या मुलीचं हे स्वप्न काळानं अधुरं ठेवलं. नेमकं काय घडलं तर एक अपघात झाला आणि त्यात 30 वर्षीय अश्विनी केदारीचा मृत्यू झाला. खरं तर हा एक अपघात आहे, पण हा अपघात असा आहे की प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यानं तो पाहावा, म्हणून एक स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
MPSC परीक्षेत राज्यात अव्वल, पण आयुष्याची झुंज अपयशी ठरली. पुण्याच्या अश्विनी केदारीचा दुर्दैवी अंत. अश्विनी केदारी खेड तालुक्यातल्या पाळू गावातली ही होतकरू तरुणी MPSC परीक्षेत मुलींमध्ये संपूर्ण राज्यात अव्वल आली. तिच्या यशानं कुटुंबियांची मान अभिमानानं उंचावली होती, पण नियतीच्या क्रूर खेळानं या तरुणीचं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. 28 ऑगस्टला अश्विनी सकाळी अभ्यासासाठी उठल्या. आंघोळीसाठी हीटर लावून पाणी तापायला ठेवलं, मात्र याच हीटरनं अश्विनीचा घात केला. पाणी तापले का हे पाहण्यासाठी अश्विनी हीटर जवळ गेली, तेव्हा तिला हीटरचा झटका बसला आणि उकळलेलं पाणी अंगावर सांडलं. या अपघातात अश्विनी 80% भाजल्या होत्या. गंभीर अवस्थेत त्यांना पिंपरी चिंचवड इथल्या DY Patil रुग्णालयात दाखल केलं. तेव्हापासून त्या मृत्यूशी झुंज देत होत्या. उपचाराचा खर्च जास्त असल्यानं अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी मदतीचे हात पुढे केले, पण त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली.
गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ती आपली गरम पाण्याचा त्यांनी ड्रम 50 लिटरचा भरून ठेवला काहीतरी 10:30-11च्या दरम्यान, आणि बटन चालू केल्यानंतर ती अभ्यास करायला गेली, पुढच्या परीक्षेला द्यायच्या होत्या. आणि अभ्यास करून ती त्याला साधारणपणे नकळत त्याला झोप आल्यागत झाली. चुकून जागा आल्यानंतर त्यांचे बटन पाणी जास्त तापल्यामुळे ती वाफ निघायला आली पाणी, त्यांचे पाणी बंद करेल, ते बटन बंद केलं. परंतु ड्रम खोलताना एक जण मग खोलून एक जण मग बाथरूममध्ये होता गेली आणि तो ड्रम डायरेक्ट तिच्या अंगावरती झाला आणि ती पाण्याच्या थारोळ्यामध्ये पडली. तिला पळता येईनी, इकडे सर तिकडे सर, संपूर्ण हात आणि पाय पाटण्याची बाजू फक्त तोंडाचा चेहरा फक्त राहिला शाबूत.
अपघातामध्ये ती जवळजवळ 70 ते 80% भाजली गेली आणि हे भाजलेले असताना सुद्धा घरच्यांच्या प्रयत्नांनी आणि ग्रामस्थ वगैरे यांनी खूप म्हणजे आर्थिक सहकार्य करून तिला वाचवण्यासाठी नातेवाईक असतील यांनी कसोशीने प्रयत्न केले.
2023 मध्ये लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत अश्विनींनी पोलीस उपनिरीक्षक पदावर संपूर्ण महाराष्ट्रात पहिला क्रमांक पटकावला होता. जिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न डोळ्यात घेऊन त्या पुढील वाटचाल करत होत्या. मात्र 28 ऑगस्टच्या रात्री घडलेल्या या अपघातानं त्यांचं स्वप्न धुळीस मिळवलं.
साध्या घरगुती उपकरणामुळं चुनचुनीत बुद्धिवान अशा तरुणीचं करिअर आणि जीवनसुद्धा संपलं. थोडासा निष्काळजीपणा, थोडंसं दुर्लक्ष आणि आहे त्या उपकरणातल्या तांत्रिक गोष्टी यामुळं काय घडू शकतं त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.